गौरी गणपतीचं विसर्जन काल साश्रुनयनांनी ठाणे शहरामध्ये संपन्न झालं. ठाणे पोलीस आयुक्तालयामध्ये चौतीस हजार गणरायांसह पंधरा हजार गौरी मातांना निरोप देण्यात आला. विविध ठिकाणी सामाजिक संघटना आणि राजकीय मंडळींकडून गणरायावर पुष्पवृष्टी करण्यात आली. श्रावण महिना संपताच लाडक्या गणरायाच्या आगमनाचे वेध लागतात. मोठ्या उत्साहात आनंदमय वातावरणामध्ये ढोल ताशांच्या गजरामध्ये गणेशाचं आगमन होतं. सात दिवस गणरायाची आणि गौरी मातेची मनोभावे सेवा केल्यानंतर आता गणरायाला काल निरोप देण्यात आला. ढोल, लेझिम, ताशांच्या गजरामध्ये गुलाल उधळत काल गणपती बाप्पाला निरोप देण्यात आला. ठाणे पोलीस आयुक्तालयातील त्रेपन्न हजार दो पाचशे ब्याऐंशी गणपती आणि गौरींचं विसर्जन करण्यात आलं. यामध्ये एकशे त्र्याहत्तर सार्वजनिक तर चौतीस हजार दोनशे चौऱ्याण्णव घरगुती गणपती बाप्पांना निरोप देण्यात आला.